सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल या आणि अन्य दोन पक्षांनी वेगळी अशी आघाडी केलेली आहे. प्रस्थापित अ, पक्षांनी अ, प्रस्थापित अ, उमेदवारांनाच उभा केलेला आहे आणि अ, वंचित किंवा जे जे अ, तळागाळातले कार्यकर्ते आहेत त्यांच्या उमेदवारी डावलले अशा प्रकारचा आरोप करण्यात आलेला आहे. आणि अ, आपण बघू शकत असाल या प्रभाग तीनमध्ये माजी मंत्री महादेव जानकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि अ, प्रचारात सुद्धा उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळतोय. अ, नेमकी काय भूमिका आहे त्यांची आणि अ, कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे? कारण की या ठिकाणी दोन उमेदवार आहेत, एक पवन चंद चंदनशिवे प्रभाग तीनमध्ये न- निवडणूक लढवत आहेत, तर अ, पाच प्रभाग पाच नंबरच्या प्रभागामधून संध्या आवळे या निवडणूक लढवत आहेत. त्या दोघांच्यासाठी अ, महादेवजी जानकर या ठिकाणी आलेले आहेत. नेमकी काय पक्षाची भूमिका आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही या म- महापालिकेमध्ये निवडणूक लढवत आहात?
मुळात म्हणजे पवन चंदनशिवेची आई एका पक्षाची जबाबदार आणि चांगली कार्यकर्ता होती, अतिशय कष्टाळू आहे. तसंच संध्या ऐवळेंच्या देखील घरातलं समाजकारण, अर्थकारणाचं राजकारण चांगलं होतं, पण दुर्दैव ज्या पक्षात त्यांनी काम केलं, मेहनत जीव तोडून, त्या पक्षाने त्यांना न्याय दिला नाही. म्हणूनसाठी गोरगरीब लोकांना फक्त मताच्या वेळेस वापरलं जातं आमच्या लोकाला, आणि ज्यावेळेस तिकिटाची वेळ, राजा बनायची वेळ येते तेव्हा त्यांच्या जवळचा माणूस मटकेवाला, पैसेवाला, वाळूवाला अशा माणसाला ते चूज करतात. म्हणून ह्या गोरगरिबासाठी ज्याला कोणाचा आधार नाही त्याला आधार देण्यासाठीच आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष बनवला आणि आम्ही बी गरिबीतूनच आलेलो आहे. त्यामुळं if you born in poor this you are not mistake, but if you die in poor this your great mistake. हे मी बहुजन समाजाला सांगतोय की गरिबीत जन्माला आला असेल तर गरिबीत मरू नकोस, तुझ्या हिमतीनं तू मोठा व्हायचा प्रयत्न कर. म्हणून आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून या दोघांना तिकीट दिलं आणि मला भरोसा आहे इथल्या आज बघितल्यानंतर, ऑडियन्स बघितल्यानंतर, आमच्या महिला भगिनींचं प्रेम, सारे बुद्धिजीवी लोकांचं प्रेम बघून मला मला आशा वाटते या की आमचा पवन आणि संध्या या यावेळी आमच्या दोघंही इथले विजय होतील, तसंच पप्पू कोळेकर देखील विजय होईल मिरजमधला, असा मला भरोसा वाटतो.
सांगली महापालिकेचा विचार केला तर अ, म, नेमकं कोण कोणाच्या विरोधात निवडणूक लढवतं हेच कळत नाही. कारण भाजपच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी अ, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार अ, पक्ष असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, दोन्ही शिवसेना, प्रत्येक वॉर्डमध्ये वेगवेगळं समीकरण आहे. म्हणजे अ, म, आणि परत निवडणुकीनंतर एकत्र येण्याचं सुद्धा बोललं जाते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एक वेगळा पर्याय अ, लोकांच्यासमोर निर्माण केला आहे, काय चित्र असेल?
आज आमच्याकडं मताची शक्ती कमी आहे, पैशाची शक्ती कमी आहे, धनशक्ती कमी आहे, पण मतशक्तीनं आम्ही श्रीमंत आहे. मतशक्ती जर आमची जागी झाली तर ह्या प्रस्थापित चारही पक्षाला आम्ही पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. मी आणि प्रकाश आंबेडकरांची आजच सभाबाजी झाली दुपारी. विशेष म्हणजे या समाजाने आमच्या दोघांचं सामाजिक इक्वेशन जरी जाणलं तरी आम्ही महानगरपालिकेवर आमच्याशिवाय महापौर बसू देणार नाही ही मला विश्वास आहे.
अ, लोकसभेचा विचार केला किंवा विधानसभेचा विचार केला तर अ, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा सर्व दलित ओबीसी संघटनांच्यामुळं इथल्या भाजपच्या उमेदवारांना तर मताधिक्य कमी मिळालं होतं किंवा लोकसभेला अ, म, अपक्ष उमेदवार निवडून आले होते. मग कुठं तर अ, भाजपकडं हे मतदान जाणार नाही म्हणून ही काय अशी खेळी आहे का की त्यांच्यातल्याच पक्षांनी?
आता तुम्ही म्हणताय तो प्रश्न मला बरोबर वाटला, कारण सत्ताधारी बी ते विरोधी पक्ष बी दोन्हीही गोल आपल्याच चेंडूत पडावेत अशी भूमिका त्यांची असेल, पण जनता आता हुशार झालेली आहे. ते काय म्हणणार बाबा अजितदादा असतील, शिंदेसाहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस, तिघं बी एकच आहेत, ह्यांना मतदान नको आहे. एवढं जनतेनं इलेक्शन हातात घेतलेलं आहे. त्यामुळं आमच्यासारख्या आघाडीला देश चांगला आहे, लोकं त्यांचं पैसे घेतील प्रस्थापित व्यवस्थेचं, पण मतदान मात्र आमच्या लोकाला करतील. आणि उद्या खासदारकी सरकार निकाल लागलेला तुम्हाला महापालिकेत दिसत, त्यावेळेस किंग मेकरच्या भूमिकेत राष्ट्रीय समाज पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी डेफिनेटली असेल.
नक्कीच बघतोय की अ, माजी मंत्री महादेवजी जानकर यांनी सांगितलेले आहे की तळागाळातले आणि व- वंचित बहुजन आणि अ, अशा उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे आणि पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित आणि राष्ट्रीय समाज पक्षाला घेतल्याशिवाय कोणताही निर्णय करता येणार नाही. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.